Ambadas Danve यांना फोडण्याचे भाजप आणि शिंदेचे प्रयत्न आहेत. Ambadas Danve यांना फोडून संभाजीनगर लोकसभेसाठी उभं करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विश्वसनीय नेत्यांकडून ही माहिती समोर येते. शिंदे भाजपाच्या प्रयत्नाला वैतागून Ambadas दानवेंनी फोन बंद केलेला आहे. तर फोन बंद करून Ambadas Danve यांचा गाठीभेटींचा दौरा सुद्धा सुरू आहे. शिंदेच्या शिवसेनेत किंवा भाजपात जाणार नसल्याचं Ambadas Danve यांनी स्पष्टीकरण दिलंय.
ते म्हणत असतील येणार, मी कुठं जाणार म्हटलं. मी तर आत्ताही सांगतो ना, मी आत्ता स्पष्ट केलं सुरुवातीलाच, मी Shivsena प्रमुखाच्या विचाराचा आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणार सैनिक, शिवसैनिक आहे. मला वाटत नाही एखादी निवडणूक असणं नसणं, लढणं न लढणं, ठीक आहे, मला तर लढायला भेटेल असा आत्मविश्वास पण नाही लढायला भेटली तरी संघटनेचं काम करणं तर मी सुस्पष्टपणे सांगतोय. आता कोण जाणार जाणार म्हणत असेल त्याला विचारा, मी तर कधीच बोललेलो नाही, माझी कधी इच्छाही नाही अशी या विषयाची.
नॉर्मल फोनवर चर्चा सुरूच नाही, हॉटलाईन सुरू आहे आता. तुम्ही आता मी परत परत बोलतो, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलंय, आगे आगे देखो होता है क्या, तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे.